भारतीय जनता पार्टीच्या सोशल मीडिया प्रमुख तथा भाजपच्या कार्यकारिणी सदस्या लक्ष्मी शिंदे यांना जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर Indian Galaxy International Team Zenith International या संस्थेच्या वतीनं नॅशनल वुमन्स एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार पंचवीस हा पुरस्कार नुकताच जाहीर झाला आहे. रविवार दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता महाराष्ट्र सदन, नवी दिल्ली येथे याचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे. सौ शिंदे यांनी महिलांसाठी केलेल्या कार्यासाठी हा पुरस्कार देण्यात येत असून सौ शिंदे या अकोले तालुक्याच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रात त्यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. त्यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, त्याचबरोबर महिला व बालविकास राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, ख माजी खासदार सुजय विखे, सौ शालिनीताई विखे, माजी आमदार वैभवराव पिचड, भाजपचे तालुकाध्यक्ष यशवंतराव आबाळे, सीताराम पाटील भांगरे, माजी नगराध्यक्षा सोनाली नाईकवाडी, वैशाली जाधव, अंजली सोमणे तसेच नगरसेविका माधुरी शेणकर तसेच भाजपच्या तालुकाध्यक्ष वैष्णवी धुमाळ आदी नगरसेविकांनी त्यांचे या पुरस्कार मिळाल्याबद्दल अभिनंदन केले आहे. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील नागवनच्या मूळ रहिवासी असणाऱ्या सौ शिंदे या गेल्या काही वर्षांपासून अकोल्यामध्ये स्थित आहेत. त्यांनी अकोले तालुक्याच्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक क्षेत्रामध्ये त्यांचं नेहमीच योगदान राहिले आहे. त्यांच्या या योगदानाबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात येत आहे. त्यांच्या या पुरस्काराबद्दल परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री नामदार मेघनाताई बोर्डीकर यांनी त्यांचे विशेष अभिनंदन केले आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून आकाश भालेराव.